कशामुळं ड्युटीवर तेल का घालायचं?
हा. त्यांना आता बोलायला कायच नाही, समोर बसली ती त्यांच्या.
हा, म्हणून त्याला इकडे इकडे चान्सेस सापडे नाही.
हा, काहीच नाही, ती शांत बसली ती आपलं, नाहीतर असं करते ती डवचा डवचे.
आणि काय करायला इलाज नाही त्याला. हा हा, मी जातो पाणी प्यायला, तू बस एकटा तेल घात, मला आळूला चहा करायला लावू का?
हा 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 नाही, खरं खरं.
काही ठिकाणी आम्ही असं समक्ष ऐकलं बरं का. अरे म्हणून तुला सांगायचं काय बाबा, पहाटेच्याला तीन वाजता घरचा मालक रानात जात असताना घरच्या अस्तुरीला काय म्हणायचा?
आहा, काय सांगायचं? आहा आहा, काय म्हणायचा?
लक्ष्मी, मी रानात चालू बैल घेऊन नांगर हाणायला, मला सकाळी आठला न्याहारीची भाकर आली पाहिजे बरं का.
हो बर. हा हा,
मग त्या टायमाला कोणाचं बायकोचंच नाव घेत होता की रे.
काका तुझं बी खरं आहे की म्हणले.
आणि तू काय म्हणतो?
नाही, ते पण बरोबर आहे.
हे आवाज कमी कर ओंकार, थोडा आवाज कमी, खळं घेऊ दे ऐकू तर जरा बरं वाटतं आम्हाला बी, नाही नाही ते दुसऱ्या एक माईक दिला म्हणजे बरं होतंय.
थोडासा आवाज
त्या स्टँड तयार कर बाती जा उठ.
काय चालू आहे नाही. हॅलो हॅलो,
नाही, ही राहू दे, ही राहू दे, त्याचा आवाज कमी कर.
त्याला हॅलो हॅलो, काय सांगायचं बाबा गोंधळी बाबा म्हणजे तुम्हाला सांगून द्यायचं.
ती काय कर बाकी काय सांगायचं म्हणले? हा,
पहाट्याच्या पाऱ्यामध्ये बळीराजा उठले मध्ये बाबा, बैल सोडून रानामध्ये गेले.
बळीराजा उठला. हो हो,
अहो चाड्यावर मुडदरा नाव कुणाचं घ्यायचं म्हणले बाबा, अजून मी तिथंच येतोय बघ.
बायकोच घ्यायचं म्हणले बर का. अरे तुला काय सांगायचं बाबा, मनाभावापासून पेरणी केली, दोन पोती म्हणता चार पोती होते ती बर का.
काय हो, वा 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 वा.
काय सांगायचं तुला,
अरे नवरदेव कंपनीत कामाला येते, मग त्यांनी बायकोचं नाव घेतल्यावर एका दिवसात दोन दिवस होते ते का?
आता काय झालं माहित आहे का? अरे तसं होते ते की, पण मनाभावापासून घ्यावं लागते उद्यापासून.
कस काय मग काय म्हणायचं?
काय म्हणायचं, आता जाताना कामाला हटकूनच जाते तिनं, त्याशिवाय परवानगीच नाही.
हा असं होय. नाही नाही खरंय, नाहीतर काय असतं माहित आहे का?
मग काय असतं रे?
राम राम.
राम राम. नाही खरं की म्हणले.
पाट्याच्या पाऱ्यामध्ये बळीराजा उठले म्हणजे बाबा, बैल सोडून रानामध्ये गेले.
आहा, गेले म्हणले.
चाड्यावर मुडदर पहिल्यांदा नाव म्हणजे गजानन गणपतीच घेतले म्हणजे बाबा.
नाही तुझं बी खरं बाबा, ज्या ज्या ठिकाणी अशी देवकार्य होतात त्या ठिकाणी गजानन गणपतीचं नाव घेतलं जातं बरं का.
हा हा आहा
तो विघ्न तो विघ्नहर्ता आहे बरं का, विद्येचा देवता आहे बरं का, कलेची देवता आहे बरं का.
आहा, कल्याची देवता.
म्हणून त्या ठिकाणी गजानन गणपतीचं नाव कसं घ्यायचं बाबा?
आहा, कसं घ्यायचं सांगून द्यायला पाहिजे.
सांगा म्हणजे सांगा.
अव ऐकून या सुमना, माईक पाहिजे.
हं,
हे आवाज सोड जरा, काय हाय ते बी आवाज बंद करा.
जर ह्याचा तर मोठा सोड म्हणजे आवाज आण बरं इकडं, ते पिवळा पिवळा हिरवा नवा त्याचा आवाज सोड जरा.
तुम्हाला बी आवाज येणार त्याला.
हा, काहीच नाही, त्याशिवाय मनाला काही हेच वाटत नाही.
थंडीमध्ये करल्यामुळे ह्याचा आवाज बी येणार.
कुठलं पडला आवाज
ते आवाज ह्याला माहिती आहे.
खाली का नाही?
अहो ऐकून या सुमन आवाज.
हा तेवढा बी गेला बघ. हा
अहो ऐकून या सुमना,
हो हो.
अहो ऐकून या सुमना, शिव गौरीच्या गणा. अहो तोडून या बहुबंधना, तोडून या बहुबंधना, अंबाबाई तुला वंदना, श्री गणेश तुला वंदना, अंबाबाई तुला वंदना, श्री गणेश तुला वंदना.
तुला वंदना श्री गणेश तुला वंदना
वंदना अंबाबाई तुला वंदना, श्री गणेश तुला वंदना, अंबाबाई तुला वंदना, श्री गणेश तुला वंदना.
अंबाबाई तुला वंदना, श्री गणेश तुला वंदना, अंबाबाई तुला वंदना,
पहिले नमन गणपतीला,
पहिले मान गणपतीला,
पहिले नमन गणपतीला,
पहिले मान गणपतीला,
गणपतीच्या आरतीला,
गणपतीच्या आरतीला,
पूर्व फुल वाईला तुम्हा, पूर्व फुल वाईला तुम्हा.
अंबाबाई
अंबाबाई तुला वंदना, श्री गणेश तुला वंदना, अंबाबाई तुला वंदना, श्री गणेश तुला वंदना,
अंबाबाई तुला वंदना,
वंदना, श्री गणेश तुला वंदना.
दुसरे नमन भैरवाला.
भैरोबाला
दुसरे नमन भैरवाला.
भैरोबाला
भैरवाच्या जोगेश्वरीला.
भैरोबाच्या जोगेश्वरीला.
आव गुलालाचा मान हे तुम्हा, गुलालाचा मान हे तुम्हा. अंबाबाई तुला वंदना, श्री गणेशा तुला वंदना. अंबाबाई तुला वंदना, श्री गणेशा तुला वंदना.
अंबाबाई तुला वंदना,
वंदना
अंबाबाई तुला वंदना,
वंदना.
गणेश तुला वंदना.
तिसरे नमन माता पित्याला,
माता पित्याला
तिसरे नमन माता पित्याला.
माता पित्याला
बसलेल्या माझ्या भक्तजनाला,
माझ्या भक्तजनाला
बसलेल्या माझ्या भक्तजनाला.
पलीकडे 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 बाजूला.
आव जीवन हे वाहिलं तुम्हा, जीवन हे वाहिलं तुम्हा.
तुला वंदना, तुला वंदना, गणेश तुला वंदना.
तुला वंदना, तुला वंदना, तुला वंदना, तुला वंदना.
अंबाबाई तुला वंदना, गणेश तुला वंदना, अंबाबाई तुला वंदना,
वंदना.
गणेश तुला वंदना, अंबाबाई तुला वंदना, गणेश तुला वंदना. गणेश झाला बाबा. बंडू कुठे गेले? पोत पेट्रोल.